Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
उमेदवार निवडणूक लढवत आहेत आणि यांना निवडून द्या म्हणून विनंती करण्यासाठी उपस्थित पैलवान दिलीप सूर्यवंशी, जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष माननीय शिवाजीराव डोंगरे साहेब, व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर, आमच्या आटपाडी मार्केट कमिटीचे संचालक आहेत पिंटू सरगर, आटपाडीला कळावं म्हणून नाव घेतलं, ते उपस्थित आहेत. माननीय शिवाजीराव खोत आहेत, माजी नगरसेवक. आणि या चारही उमेदवारांना निवडून देण्यासाठी देवाभाऊंच्या लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. एवढं ऊन पडलंय तरी सुद्धा एकदम फ्रेश आहेत, वडीलधारी मंडळी आहेत, युवा मित्र आहेत. महाराष्ट्रामध्ये एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका सुरू आहेत आणि पंधरा तारखेला म्हणजे परवा दिवशी मतदान आहे. राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवाभाऊ यांचा महाराष्ट्रभर दौरा सुरू आहे. निवडणुकीच्या प्रचारातली भाषणं आपण त्यांची ऐकतोय, परंतु त्यांच्या वेगवेगळ्या चॅनेलनी घेतलेल्या मुलाखती आपल्या सर्वांना ऐकण्यासारख्या आहेत. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी तर या मुलाखती ऐकल्या पाहिजेत, पण जे आमचे विरोधक आहेत, काँग्रेसवाले, राष्ट्रवादीवाले, त्यांनी सुद्धा वेळ काढून देवाभाऊंच्या मुलाखती ऐकल्या पाहिजेत असं, आणि खासदारांनी पण ऐकली पाहिजे अशी मी त्यांना विनंती करतो की विजन काय असतं, धोरण काय असतं, विकास काय असतोय हे त्यांच्या मुलाखतीतून कळतंय. तुम्ही सगळे गल्लीबोळात फिरताय, तुमच्याकडे विजन काय, सांगलीसाठीचा विकासाचा तुमचा आराखडा काय आहे? जयंतरावनी विशालचं भांडण मिटलं तीन पिढ्याच, मिटलं की नाही मिटलं? कोणामुळे मिटलं? देवाभाऊंच्यामुळे मिटलं की नाही? भारतीय जनता पार्टीमुळे मिटलं की नाही? आज दोन उमेदवार हे शपचे आहेत आणि दोन उमेदवार काँग्रेसचे आहेत, असे ते निवडणूक या प्रभागामध्ये लढतायत. धीरज सूर्यवंशी नगरसेवक म्हणून त्यांनी या भागामध्ये मोठं काम केलंय. त्यांच्याबरोबर संजयराव होते, त्यांच्याबरोबर लक्ष्मीताई मागच्या वेळेस पण होत्या, आणि आता नवीन उमेदवार म्हणून आपल्या रईसा सिकलगार या आता पहिल्यांदा आपल्या या प्रभागातून निवडणूक लढवत आहेत.
मित्रांनो, गणित व्यवस्थितपणे लगी नाही, यांच्याकडे काही नाही, यांच्याकडे धोरण नाही. हे ईश्वरपूरमध्ये काय करू शकत नाहीत, सांगलीत काय करणार आहेत? आता म्हणे ईश्वरपूरमध्ये अहिल्या देवींचं आम्ही स्मारक बांधणार. झोपला होता आतापर्यंत, आतापर्यंत अहिल्या देवी नव्हत्या. म्हणे अण्णाभाऊ साठेंचं स्मारक बांधणार. अण्णाभाऊ साठेंचा काही काल परवा जन्म झाला? जयंतराव तुम्ही तीस वर्ष तिथले आमदार आहे, आता म्हणे अण्णाभाऊंचं आम्ही स्मारक बांधणार. अरे या महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी रयत शिक्षण संस्था ज्या कर्मवीर भाऊराव पाटलांनी स्थापन केली, त्यांच्या गावामध्ये तुम्हाला एक कोटीचं सुद्धा स्मारक करता आलं नाही. आता म्हणे आम्ही भाऊरावांचं स्मारक बांधणार. आतापर्यंत काय तुम्ही काय शेंगा काढायला गेलता का? काय करत होता? आता तुम्ही करणार कशात ना? तुमच्याकडे आहे काय? या लोकांच्याकडे तिथंच प्रश्न आहे. आता मी जतला आरटीओ कार्यालय काढलं, लोक जाऊन म्हणली जयंतरावला अहो आरटीओ कार्यालय जतला काढलं तुमचं, नाही आपलं होणार आहे. अरे कधी होणार? तुम्ही तर एवढे वर्ष मंत्री होता. मी जतला प्राणी संग्रहालय मंजूर केलं एकशे सहा कोटीचं. मी एक वर्षाचा आमदार आहे, हे तीस वर्षाचे आमदार आहे. तिथं फिरायला कुठला स्कोप नाही. किती लोक गेले अहो गोपीचंद प्राणी संग्रहालय आणलं. नाही मी जरा माहिती घेतो. कधी ही त्यांच्या मतदारसंघातली परिस्थिती असेल तर ते सांगलीसाठी काय करणार आहेत? विश्वजित कदम साहेबांच्या मतदारसंघातली परिस्थिती बघा, ते सांगलीसाठी काय करणार आहेत? विशाल दादा खासदार झालेले आहेत, ते अनावधानानं खासदार झालेत. ते दोन हजार एकोणतीस ला माजी खासदार करण्याची व्यवस्था भारतीय जनता पार्टी करेल, माजी खासदार. त्यामुळे ते आता विषय सगळे डोक्यातनं काढून टाका. ही आपली जी गरिबांची पोरं सगळी उभा आहेत, या सगळ्या पोरांच्या पाठीमागं ताकद उभी करा. त्यांना महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून निवडून द्या. देवाभाऊनी अरे पहिली महानगरपालिकेचा प्रचार दोन हजार दोन हजार चोवीसच्या विधानसभेचा प्रचार त्यांनी कुठून सुरुवात केला? विधानसभेचा प्रचार जतमधून सुरुवात केला दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये, आणि एकोणतीस महानगरपालिकेच्या प्रचाराचा सुरुवात सांगलीमधून केला गणपतीच्या पाया पडून. अरे एवढं जर प्रेम मुख्यमंत्री महोदयांचं सांगली जिल्ह्यावरती असेल तर आपण या कुठल्या येड्या गबाळ्या लोकांच्या नादाला लागण्याची अजिबात आवश्यकता नाही. तुम्ही ज्याने कुणी विचार केला असेल ना तिकडे मतदान करायचं तुम्ही करू नका. लाडक्या बहिणी तर माझी हात जोडून विनंती आहे, काँग्रेसमध्ये ज्यांचे नवरे आहेत त्या लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये ज्यांचे मालक काम करतायत त्या लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे की लाडकी बहीण योजना आपल्याला सन्मान आणि स्वाभिमान मिळवून देणारी योजना आहे. त्यांना तुम्ही तोंडावरती ठणकावून सांगा की आम्ही भाजप सोडून कुणाला मतदान करणार नाही. आणि लाडक्या बहिणींनी ठरवलाय, पक्का ठरवलाय, त्यांनी भंडारा आणि गुलाल उधळायचं ठरवलाय या वार्डामध्ये, आणि तो सोळा तारखेला नक्की उडवला जाणार. दिलीप सूर्यवंशी आणि धीरज सूर्यवंशी ज्या पद्धतीने या परिसरात काम करतायत, आपल्या गावाकडच्या सगळ्या लोकांना बरोबर घेऊन, सोबत घेऊन, सगळी गावाकडची लोक आहे. मी आता सगळ्या रॅलीच्या निमित्तानं गल्लीत फिरलो, ते गावाकडं सारखंच वाट वाटतंय.
बरोबर की नाही? शर्ट आहेत, करड आहेत, गाय आहेत, म्हशी आहेत, गुरं आहेत, सगळं गावाकडे सारखंच आहे. म्हणजे गावाकडचं फिलिंग इथं आपल्या शहरामध्ये येत आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करून आपण पूर्ण शक्तीनिशी बारा नंबरच्या प्रभागामध्ये या आपल्या उमेदवारांच्या सोबत राहावं. मला शंभर टक्के विश्वास आहे, मला खात्री आहे की या प्रभागातली सगळी लोकं हे ताकदीनं बरोबर आहेत. ज्या मागं नगरसेविका होत्या इमलताई हिप्परकर, त्यांचे चिरंजीव आहेत विशालदादा हिप्परकर, यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय. त्यांचं सुद्धा जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करावं. त्यांचं म्हणणं आहे की सतरा वर्ष आम्ही आघाडीसोबत, महाविकास आघाडीसोबत काम केलं, पण आम्हाला न्याय मिळाला नाही. आणि मग अशी सगळी बरीच लोकं, आता गोसावी गल्लीमध्ये आम्ही तिथं गेलतो लक्ष्मीनगरला, तिथली तरुण मुलं सगळे उत्स्फूर्तपणे भारतीय जनता पार्टीसोबत जोडलेले आहेत. उत्स्फूर्तपणे इतका उत्साह लोकांच्या मध्ये आहे. आणि सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची एक हाती सत्ता येणार आहे. उद्याचा दिवस बाकी आहे. ज्यांनी कुणी राष्ट्रवादी काँग्रेसला आणि काँग्रेसला मतदान करायचं जरी ठरवलं असेल तर ते सगळे लोक परावृत्त होतील आणि भारतीय जनता पार्टीच्या सोबत येतील. एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. शिवाजी खोत माजी नगरसेवक यांचाही प्रवेश झालाय. सुनीता शिवाजी खोत ज्या माजी सभापती होत्या त्यांचाही प्रवेश झाला. वार्ड नंबर अकरा मध्ये सुद्धा आपले भाजपाचे उमेदवार उभे आहेत आणि तिथं बाप गेला का नातू, नातू गेला का पंतू, सगळं ते आजोबा पंजोबा सगळेच घराणेशाही सुरू आहे. तर तिथं सुद्धा तुम्ही सर्वांनी आपल्या अकरा नंबर प्रभागातल्या सगळ्या उमेदवारांना मोठ्या मताच्या फरकाने निवडून द्यावं अशी तुम्हाला विनंती.
धन्यवाद साहेब. आणि यानंतर आभार प्रदर्शन आदरणीय विशालजी हिप्परकर साहेबांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो.
आपण सर्वजण प्रभाग क्रमांक बाराचे सन्माननीय नागरिक इथे उपस्थित राहिलात आणि आपल्या प्रभाग क्रमांक बाराच्या या सांगता सभेसाठी भव्य.
येळकोट येळकोट. अरे इथंच बंगला आहे, आवाज तर गेला पाहिजे. हा, आज सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं प्रभाग बारा मध्ये आमचे तरुण तडफदार युवा नेते माननीय धीरज सूर्यवंशी, माननीय संजय यमगर, माननीय लक्ष्मी सलगर, माननीय रईसा सिकलगार हे आमचे चार भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडणूक लढवत आहेत आणि यांना निवडून द्या म्हणून विनंती करण्यासाठी उपस्थित पैलवान दिलीप सूर्यवंशी, जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष माननीय शिवाजीराव डोंगरे साहेब, व्यास.